नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय मी जो घेऊन आलो आहे, मुळात मला ही सवय नाही आहे कोणी चुकीचे कमेंट्स दिल्या, कोणी चुकीचे फोन केले त्यांना एक्सपोज करणं ही मला सवय नाही. मी ते जाऊन देतो, सोडून देतो. परंतु आज ते तुमच्यासमोर आणणं गरजेचं आहे, कारण भविष्यकाळात होणारे त्रास वाचण्यासाठी आज हा विषय मी आपणासमोर घेऊन आलो आहे. बंधू भगिनींनो, पहिल्या प्रथम मी ज्यावेळेला तुमचे कॉल स्वीकारत होतो त्यावेळेला ते निशुल्कच होते. मग अनेक लोक रात्री अपरात्री केव्हाही फोन करायचे, त्रास द्यायचे. त्यानंतर माझ्या एक लक्षात असं आलं, जर आपण ह्याला थोडंसं अल्प फी ठेवली तर ती फी ठेवली की ज्यांना गरज आहे तेच लोक फोन करतील. मग मी त्याची फी 100 रुपये ठेवली, त्यानंतर 200 रुपये ठेवली. हे केल्यानंतर अनेक लोकांच्या वेगवेगळ्या भागामध्ये मिरच्या लागल्या की पैसे घेऊन बोलतायत, पैसे घेऊन बोलतायत. त्यानंतरही माझ्या असं लक्षात आलं की जे सर्वसामान्य लोक आहेत, ज्यांना फोनपे, गुगल पे करता येत नाही, त्यांना त्यातलं ज्ञान नाही, परंतु त्यांना माझ्याशी बोलायचं आहे. तर म्हटलं चला आपल्यालाच काय त्रास होईल ते होईल. त्यानंतर मी ते माझा फोन निशुल्क केला, आजही तो निशुल्क आहे. परंतु व्हिडिओमध्ये आता अशा कमेंट यायला लागलेत की तुम्ही आमचा फोन वेळेवरती उचलत नाही, तुम्ही नुसताच व्हिडिओमध्ये फोन दिलेला आहे, तुम्ही रिप्लाय देत नाही, तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही फोन नंबर तर देता पण उचलत नाही. मी आता त्या काही कमेंट्स इथं देतोय आणि यासाठी आज मी तुमच्या पुढे व्हिडिओ घेऊन आलो आहे. बंधू भगिनींनो, ज्यावेळेला तुम्ही सोशल मीडियावरती काम करत असता त्यावेळेला त्याचा किती त्रास असतो, किती व्याप असतात, किती कष्ट असतं हे पहिलं जाणून घ्या. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक बंधनं असतात. वृच्छुंगल वागून नाही चालत, गुरुनी जी बंधनं दिले ते पाळावी लागतात. आणि हे करत असताना मी फोन नंबर निशुल्क केला आणि जी व्यक्ती तुमचा फोन स्वीकारते त्या व्यक्तीला संपूर्ण दिवसभर 200, 250, 300 फोन येतात. बंधू भगिनींनो, आज तुम्ही कल्पना करा, लगातार सलग 10 फोन जरी तुम्ही स्वीकारले आणि 10 फोनला उत्तर दिले तर तुमची अवस्था काय होईल. परंतु जी व्यक्ती फोन घेते त्या व्यक्तीची काय अवस्था होत असेल, किती त्रास होत असेल. रात्री फोन करतात, 12 वाजता सुद्धा करतात आणि अनेक लोक तर असे आहेत की फोन करतात आणि काम काय आहे विचारल्यानंतर म्हणतात नाही सहजच केला होता, व्हिडिओमध्ये नंबर दिसला. इतक्या खालच्या लेवलचे सुद्धा लोक आहेत. आणि ज्यांनी या कमेंट्स दिलेत ना त्यांच्याविषयी मला राग नाही, मुळात मला राग नाही कुणाचा वाटत, कधीच नाही, माझेच आहात तुम्ही. परंतु कमेंट्स देताना एका गोष्टीचं भान ठेवा. फोन करत असताना तुम्ही कुठेतरी खुर्चीवरती बसून, आरामात फॅन खाली बसून, निवांत, तुम्हाला निवांत वेळ मिळाला असेल त्यावेळेला तुम्ही फोन करत असाल. परंतु जो फोन स्वीकारतोय त्याची दिवसभर काय अवस्था होते. एक मनुष्य सर्वांच्या बरोबर लढाई देत असताना, सर्वांची उत्तरं शोधत असताना, सर्वांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्याची अवस्था काय होत असेल. आणि अशा अवस्थेमध्ये फोन अनेक वेळेला फोन बिझी येत असेल, स्वीकारला जात नसेल किंवा नंतर फोन कर असं सांगितलं जात असेल. आता एकच व्यक्ती दोन वेळा एकाच शब्दात सापडली, त्या व्यक्तीनं दोनदा फोन केला तरी त्याला एकच वाक्य मिळालं की नंतर करा. त्या व्यक्तीला वाटलं नंतर करा म्हणजे काय, आम्ही किती वेळा फोन करायचे. परंतु योगायोगानं जो व्यक्ती फोन घेते ती व्यक्ती त्रासली असेल, कंटाळली असेल, नंतर करा किंवा तुमच्याशी बोलायला एवढा वेळ नसेल. अशी अवस्था असताना तुम्ही जर अशा चुकीच्या कमेंट देत असाल तर तुम्ही मला फोन नाही केला तरीही माझं काही दुःख नाही, कारण तुम्ही मला विकत नाही घेतलेलं. इथं प्रेमानं चाललंय, इथं प्रेमानं प्रेम वाटायचं चाललंय. आज तुमच्या सर्वांच्या समस्येसाठी मी हा फोन उपलब्ध करून दिलाय. थोडा धीर धरा. ज्याच्याजवळ धीर नाही, सबुरी नाही, तो मनुष्य अध्यात्मातच काय जीवनामध्ये देखील यशस्वी होऊ शकत नाही, कधीच होऊ शकणार नाही. तुम्ही समोरच्या व्यक्तीचे प्रॉब्लेम समजून घ्या. जर तुम्ही रात्री 12 वाजता फोन येत असतील, पहाटे 4 वाजता फोन येत असतील, तुम्हाला वाटेल त्यावेळी तुम्ही फोन करत असाल तर त्या व्यक्तीचा काय हाल होत असतील. आणि एक व्यक्ती ज्यावेळेला शेकडो लोकांना तोंड देत असते त्यावेळेला कदाचित एखादा चिडून कंटाळून एखादा शब्द गेला असेल आणि तो काय गेला असेल, नंतर करा किंवा थोडक्यात सांगा. अनेक लोक आहेत थोडक्यात बोलतच नाहीत. एका माणसाला अर्धा तास एक तास फोनवर देऊ शकतो का आपण? आणि आज सांगतो मी, ज्यांनी मला फोन केले त्यांना माहीत आहे, प्रामाणिकपणे छातीवर ठेवून सांगा, तुम्हाला मी एक एक तास सुद्धा फोनवरती दिलाय. ज्यावेळेला तुम्ही मला भेटायला येता 3-3 तास वेळ दिलाय, प्रामाणिकपणे सांगा. आणि जे आले त्यांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा की मी खरोखर वेळ देतो का नाही. आणि अशा अवस्थेमध्ये असल्या घाणेरड्या कमेंट्स करणं, हेट स्पीच करणं मला अजिबात पसंत नाही. मी खोटा की खरा, तुमचा कॉल उचलला नाही म्हणून तुम्ही ठरवणार. स्वतःच्या हृदयात झाकून बघा, स्वतःच्या हृदयात वाकून बघा, तुम्ही कोणत्या लेवलला चाललाय.
आणि म्हणून मी सांगतोय, जर वारंवार जर हा त्रास झाला तर फोनला पुन्हा पैसे भरावे लागतील तुम्हाला. आणि मी पहिल्यांदा केलं होतं ते बरोबरच केलं होतं, परंतु आपल्या सर्वांचा विचार करून मी पुन्हा फोन निशुल्क केला आहे. तुम्हाला तुमच्या एकट्याचा प्रॉब्लेम नाही. आज 2-2 3-3 महिने लोक वेटिंगवर आहेत माझ्याशी बोलण्यासाठी, माझ्याशी भेटण्यासाठी. कारण माझी पद्धत आहे, ज्यावेळेस माझ्या एखादी व्यक्ती समोर येते त्यावेळेला संपूर्ण वेळ मी त्याच्यासाठी देत असतो. ती व्यक्तीच माझ्यासाठी परमेश्वर असते. आणि असं करत असताना ऑल महाराष्ट्र, ऑल इंडियामधून फोन येतात, लोक भेटायला येतात. या सर्व गोष्टी करत असताना शरीर देखील कधी कधी साथ देत नाही, कारण हे शरीर हाड मासाचं बनलेलं आहे, लोखंडाचं नाही, पोलादाचं नाही. बोलून बोलून चक्कर येते कधी कधी, पोटात अन्न नसतं, दिवस दिवस मी जेवत देखील नाही. लोक जर आले तर त्यांच्याशी चर्चा करायला लागते मला, दिवस दिवस जेवत नाही. तुम्ही आमच्या समस्या काय जाणून घेणार आहे? तुम्ही आम्हाला खरेदी केल्यासारखंच डायरेक्ट जर बोलत असाल तर पुन्हा फोनच करू नका, नका करू. अनेक ठिकाणी अनेक दारं तुमच्यासाठी उपलब्ध आहेत, तुम्ही जाऊ शकता, परंतु थोडा धीर धरा. आजसुद्धा असे अनेक लोक आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही kalubai ला प्रार्थना केली, tulja bhavani ला प्रार्थना केली की फोन लागू दे, लागला आणि डायरेक्ट तुम्हीच उचलला. तुमच्या हृदयाची प्रेमाची भाषा मी समजतो, माझ्यापर्यंत तुमचं प्रेम पोहोचतं, ईश्वरापर्यंतही पोहोचतं. आणि ज्यांना केवळ अपशब्द वापरायचे आहेत, काहीतरी घाण बोलायचं आहे, ते इथं पर्यंत पोहोचू शकत नाहीत. माझ्याकडं मी प्रत्येक काम मी प्रामाणिकपणे करतो, प्रामाणिकपणेच करणार आणि माझ्याकडे येऊन गेलेल्या लोकांना हे माहीत आहे. त्यामुळे मी आजही सांगतो, मी एक सामान्य मनुष्य आहे. मी ना ईश्वराचा अवतार आहे, ना देव आहे, ना कुठला महापुरुष आहे की एका वेळेला मी लाखो लोकांशी कॉन्टॅक्ट नाही करू शकत. तरी देखील मी प्रयत्न करतोय की अनेक लोकांना भेटायचं, ज्या इमर्जन्सी आहेत अशा लोकांना घेण्याचं. माझ्या पाठीमागं खूप व्याप असतात. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य असतं, मानसिक क्षेत्रामध्ये कार्य करत असतो, वेगवेगळे केंद्र चालवत असतो. विद्यार्थ्यांचे MPSC UPSC विद्यार्थी आहेत त्यांच्या मेमरी किंवा त्यांच्या मार्गदर्शनाचे क्लास घेत असतो. आध्यात्मिक काही कार्यक्रम असतात ते असतात. ज्यांना मानसिक त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा विदाऊट गोळ्या औषधाची ट्रीटमेंट करत असतो. अशा अनेक गोष्टी आहेत आणि हे सर्व करत असताना एक मनुष्य इतक्या लोकांना नाही पोचू शकत. मी समजू शकतो तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे सगळ्यांचं. तुम्ही माझ्यावर प्रेम केलं, मला सपोर्ट केला, माझ्या आवाजावरती प्रेम केलं, माझ्या विचारांच्यावरती प्रेम केलं, माझ्यावरती प्रेम केलं, याबद्दल मी आपला ऋणी आहे. परंतु जर तुम्ही प्रेमच करता तर थोडं समजून घ्या की जर माझी पण काही मजबुरी असेल समजून घ्या, हे एवढं शक्य नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आयुष्यात एवढा मी पैसा नाही कमवला की मी अजून 4-5 लोक ठेवू शकतो पैसे देऊन की हे फोन हँडल करा, तुम्हाला महिन्याच्या महिन्याला एवढे पैसे दिले जातील. एवढा नाही मी श्रीमंत, एवढे नाहीत पैसे. जे माझ्याजवळ लोक आलेत त्यांना माझी परिस्थिती माहीत आहे, असा नाही मी. त्यामुळं हेही नाही करू शकत. काहीतरी ॲडजस्टमेंट करून मी तुमचा फोन घेत असतो, करत असतो. तर आपण सर्वांनी समजून घ्या. आजपर्यंत जेवढं प्रेम दिलं आहे इथून पुढे तेवढंच द्या. ईश्वराच्या कृपेनं पुढं अजून आपण जास्तीत जास्त लोकांना भेटण्याचा, जास्तीत जास्त लोकांना वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून आपण हा अवश्य साथ द्या. त्याचबरोबर तुम्हाला घरात बसून एका ठिकाणी निवांत बसून बोलायचं आहे, तुम्हाला भेटायचं आहे ना मला, या ना शिबिराला. मग चला, आत्ता एप्रिल महिन्यामध्ये 28/4/2024 रोजी ध्यानधारणा योग शिबिर आहे. ते दर महिन्यामध्ये असतं. भेटायचं या भेटायला. त्याचबरोबर मी पर्सनल मिटिंगसुद्धा देत असतो, फेस टू फेस, तुम्ही आणि मी, तिथं दुसरं कोणीच नसतं. 1 तास, 1.5 तास, 2 तास, 3 ताससुद्धा वेळ दिलेला आहे मी. तुम्हाला हवा या. फक्त फोनवर बसून किंवा व्हिडिओ खाली एखादी घाण कमेंट दिली म्हणजे फार मोठे दिवे लावले असं नाही. हे चांगले लक्षण नाही किंवा हे चांगले संस्कार देखील नाहीत. म्हणून इथून पुढं असं नका करू, अन्यथा याचा ज्यादा त्रास व्हायला लागला तर पुन्हा फोनचं शुल्क भरावं लागेल. फोन करायचा असेल तर करा, नसेल तर नका करू, मला आवश्यकता नाही. कारण तुम्ही एवढ्या खालच्या लेवलला जर जात असाल तर हे योग्य नाही, कारण मी तुमच्यासाठी करतोय. आज बघा, हजारो लाखो लोक मी त्रासातून बाहेर काढलेत, त्यांची जीवन उभी केलेत. मी केलेत म्हणजे माझ्या गुरूंचा आशीर्वादाने केलेत, मी निमित्त झालोय, पण ते केलंय. एखादं चांगलं कार्य करत असेल ना तर त्याला सपोर्ट करा ना, दोन प्रेमाचे शब्द बोला. आम्हाला पण असं वाटतं की आपण एवढं झटतोय तर एखादा कोणाचा तरी प्रेमाचा शब्द यावा, प्रेमाची कमेंट द्या ना एखादी. असं नाही करत तुम्ही, पण घाण बोलायला, अपशब्द वापरायला लगेच पुढे येत असता. मी छातीठोकपणे पुढे उभा आहे, छातीठोकपणे, खोटारडा नाही आहे. खोटारडा असतो तो काय काय बहाणे करतो, काय ही दुनियेत काय चाललंय तुम्हाला माहीत आहे. खोटारडा नाही आहे. जे पाहिजे तसं माझ्या समोर येऊन पहा, मी खोटारडा आहे का खरा आहे. आणि केवळ मी फोन व्हिडिओमध्ये दिला आणि तुमचा वेळेवरती फोन उचलला नाही म्हणून मी खोटारडा. आपल्या विचारांची पातळी किती खालच्या लेवलची आहे. म्हणून मी आज सांगतो, सपोर्ट द्या, प्रेम द्या. तुमच्यासाठी खूप काही करायची इच्छा आहे आणि इथून पुढं खूप करेन, एका वेळेला हजारो लोकांना भेटेन असे माझे नियोजन चालू आहे. थोडं थांबा, परंतु घरात AC मध्ये बसून, फॅनखाली बसून फोन करणं फार सोपं आहे. घरात फोन हातात घेऊन कमेंट्स करणं खूप सोपं आहे. एखाद्याला नावं ठेवणं खूप सोपं आहे. परंतु स्वतःचे चॅनल काढून स्वतःचे विचार प्रदर्शित करून लाखो लोक फॉलोअर्स मिळवणं एवढं सोपं नाही. त्यासाठी सत्यता लागते, विश्वास लागतो, प्रेम लागतं, जिद्द लागते, लोकांसाठी काहीतरी करण्याची तळमळ लागते. नावं ठेव, पारावर बसून नावं ठेवणं फार सोपं असतं.
म्हणून समजून घ्या. पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करतोय की मी प्रेम द्यायला आलोय, प्रेम घ्यायला आलोय, प्रेम वाटायला आलोय. मी कधी रागवत नाही, अपशब्द वापरत नाही, परंतु एखाद्याची इतकी खोल परीक्षा जाऊन बघू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय आदिशक्ती.